साईबाबा नागरी बँकेच्या वतीने मान्यवर ग्राहकांना नवीन वर्ष दोन हजार सव्वीसच्या निमित्त हार्दिक शुभेच्छा. नामदेवराव, आज बाजार समितीची आठ डिसेंबर रोजी बैठक ठेवण्यात आलेली होती. या बैठकीवर आपण बहिष्कार टाकला. हा नेमका बहिष्कार आपण कशामुळे टाकला सांगता येईल का?
आज मार्क कृषी उत्पन्न बाजार समितीची मीटिंग लावली होत आलेली लावली होती आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी. पण ही मिटिंगच पूर्ण बेकायदेशीर होती. या मिटिंगला गेल्या ज्या मिटिंगची चार तारखेला चार दहाला जी मिटिंग ठेवली होती, त्या मिटिंगचं यांनी प्रोसिडिंग आम्ही जाऊन एकोणतीस अकराला क्लोजिंग केली. पण तो क्लोजिंग केलेली मीटिंग प्रोसिडिंग यांना परत ती कंटिन्यू केली, ती पण नियमबाह्य आहे. तरी पण त्या प्रोसिडिंगचे आम्हाला आत्तापर्यंत पण त्यांना प्रोसिडिंग दिलेली नाही आणि टेरिस पण दिलं नाही आणि नुसती मिटिंगचे आम्हाला युक्तिवत्ता दिलं. ती मिटिंगच बेकायदेशीर होती, त्यामुळे आम्ही ह्या मिटिंगला आज बहिष्कार टाकलेला आहे.
या मीटिंगच्या संदर्भात आपल्याला कधी त्यांनी त्यांच्याकडून पत्र मिळालं आणि ते पत्र कोणाच्या सहीनं आहे?
आम आम्हाला ह्या मिटिंगचे प्रोसिडिंग त्यांना एकोणतीस अकरा रोजी मिटिंग कॉल केली होती, पण तो आम्हाला चार बा अकरा चार बाराला तो लेटर मिळाला मिटिंग कॉलचं. पण तो पण बेकायदेशीर होतं. ते फक्त सभापतीच्या सहीनं होतं. ते सच तसं सचिवच्या आणि सभापतीची सही असणं कंपल्सरी असते मिटिंगला.
आजच्या मीटिंगला सचिव म्हणून कोणी कामकाज पाहिलं आणि ते सचिव आहेत का?
ते सचिव आजच्या घडीला तर भेट प्रोसिडिंगमध्ये ते सचिव नाहीत, पण त्यांना सभापतीनं चार्ज दिला असे सभापतीचं म्हणणं आहे, पण तोही बेकायदेशीर चार्ज होता.
सभापतीनं ज्याही सचिवांना चार्ज दिलाय त्या त्यावेळी आपण संचालक या नात्यानं तुम्हाला विश्वासात घेतला आहे का?
आम्हाला कोणत्याही गोष्टीचं कधीही विश्वासात घेतलेलं नाही आहे आणि जो काही चालला आहे कारभार तो अनागोंदी कारभार चालल्याचं असं निदर्शनात येत आहे.
आजच्या या बैठकीला आपल्यासह इतर कोणी कोणी या सभेवर बैठकीवर बहिष्कार टाकला?
राजेंद्र काका लहाने, गौतम भालेराव, गोरख गोरख भालेराव, मुळे प्रकाशराव मुळे, गणेश आकात या पाच संचालकांना त्या मिटिंगवर आज बहिष्कार टाकलेला आहे.
दैनिक लोकसत्ता घरपोच मिळण्यासाठी संपर्क Ram Sonawane, Balaji newspaper agency, Selu.